तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
288 आमदारामध्ये, आणि त्याचं कारण माझ्या इथं रायगड किल्ला आहे. रायगडवरती शिवाजी महाराजांच्या राजधानीचं ठिकाण, ज्या 32 मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होऊन जिथं राज्याभिषेक सोहळा झाला आणि राजे छत्रपती झाले, ते ठिकाण माझ्या इथं आहे. त्याच ठिकाणी राजांनी देह ठेवल्यानंतर समाधीचं ठिकाण आपल्या इथं आहे रायगडावरती. त्यानंतर जिजाऊ मासाहेबांचं समाधीचं ठिकाण आहे खाली पायथ्याला पाचाडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौदार तळ्याचं ठिकाण माझ्या मतदारसंघात. त्यानंतर स्वामी समर्थांची शिवतरगड आहे, ही आमच्या मतदारसंघात येते. आणि शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधीस्थळ हेही आमच्या मतदारसंघात येतं. मग तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या मतदारसंघामध्ये किमान वर्षाला 5 ते 7 लाख लोक दरवर्षी येत असतात. मुलांच्या तर एवढ्या सहली येत असतात शाळेच्या रायगड पाहायला. आणि म्हणून मी आमदार नंतर मंत्री तर आता झालो, पण त्याच्या अगोदर आम्ही शिवाजी महाराजांचा मावळा म्हणूनच काम करतोय. आणि म्हणून लोकांनी आम्हाला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळेला निवडून दिलं. आमच्या मतदारसंघाची परिस्थिती अशी होती, बोले तीनच वेळेला आमदार होतात, चौथ्या वेळेला कोण होत नाही तुमच्यासारखा. आणि म्हणून आम्ही तो रेकॉर्ड तोडला आणि मी चौथ्या वेळेला पण आमदार झालो. नुसता आमदार नाही झालो, तर नामदार पण झालो आणि तुमच्या इथं आलो. म्हणजे काय लागतं हो? छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं काम आणि कार्य, छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेलं आपलं बलिदान, आम्ही काय करतोय? वडील 50 वर्ष, म्हणजे शिवाजी महाराज 50 वर्ष आणि मुलगा छत्रपती संभाजी महाराज 32 वर्ष. कोणासाठी? स्वतःच्या आईसारामासाठी नाही जगले, तुमच्या आमच्यासाठी जगले, या देशासाठी, या धर्मासाठी, या देवासाठी. आणि म्हणून बेहत्तर प्राण गेला तरी हरकत नाही, परंतु आम्ही धर्म बदलणार नाही. आता लगेच लोक पक्ष बदलतात, सकाळी इथं तर संध्याकाळी कुठं असेल सांगू शकत नाही. पण तुम्हाला एक सांगतो, त्या छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पूर्ण शरीराची एवढी क्रूरपणा केला, त्या औरंगजेबाने त्याला एकच सांगत होते की तू आमच्या धर्मात ये, तुला आम्ही सोडून देतो, माफ करतो. कदापि शक्य नाही. इतिहास लिहिला गेला नसता, चंद्रसूर्य असेपर्यंत त्यांचं नाव राहिलं नसतं. म्हणून किती वर्ष जगला त्याच्यापेक्षा कसा जगला ह्याला महत्व आहे. आणि म्हणून राजू, तुला जे काही लोकांनी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं कर, परत लोक तुझा विचार करतील. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्याच्याकडे ती टॅग आहे लोक आपलीशी करण्याची. म्हणून तर उमेश सारखा एक कट्टर कार्यकर्ता, चरण सारखा, रमेश भाऊ सारखा, ही सगळी जी काय मंडळी आहेत त्यांनी तुझ्यावरती प्राणच्या पलीकडं काम करून तुला निवडून आणलेलं आहे. लोकांना पटवणं, लोकांना सांगणं, लोकांना समजवणं, या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणून मुंबईला पण यायला पाहिजे तुमची कामं व्हायची असतील तर, आणि मतदारसंघात पण थांबायला पाहिजे लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी. काही दिवस मतदारसंघामध्ये आणि काही दिवस मतदारसंघाची कामं करण्यासाठी मुंबईला. हे समीकरण आहे, लक्षात ठेवा. नाही तर एखाद्या वेळेला नाही भेटला का लगेच तुम्ही चर्चा करायला सुरुवात नका करू. तो तुमच्याच कामासाठी मुंबईला मंत्रालयात आलेला असेल. आमच्यासारख्यांना, शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना, अजितदादांना भेटण्याचा प्रयत्न करत, कारण तो जे आता पक्षामध्ये आहे, ज्या पक्षातून निवडून आलाय त्या पक्षाची सत्ता नाही. सत्ता नसेल तर निधी फक्त मिळणार 5 कोटी. 5 कोटीमध्ये एवढ्या मोठ्या मतदारसंघाला काय करणार वर्षाला? आणि म्हणून करता आमच्यासारख्यांचं सहकार्य त्याला निश्चित लागणार आहे आणि ते आम्ही करणार आहे, हे तुमच्या लोकांसाठी. राजू, एकच सांगतो तुला सल्ला म्हणून मित्रत्वाचा. असं म्हटलं गेलं की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे. पहा तुम्ही, आम्हाला भरत शेठ म्हटलं जातंय, हे हाताच्या तोड्यावरती जाऊ नका कोणी. भरत शेठ मनाचा शेठ आणि गरिबांचा शेठ आहे, लक्षात ठेवा. आम्ही श्रीमंतांचे शेठ नाही आहे. तुम्ही श्रीमंतांकडे जा, लगेच तुम्हाला गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, बाथरूम, किचन, डायनिंग सगळं दाखवत बसतात. आणि निघायच्या टायमाला जरा थांबा, चहा ठेवायची राहिली. वा वा, तुझ्या बायकोला दिसलोच ना आम्ही अर्धा तास घरदार दाखवत दिसतो. तुम्ही गरिबांच्या घरी जा, लगेच ती माय माऊली आमची ग्रामीण भागामध्ये तर आमची पद्धत आहे, पहिले लगेच बसायला देणार, तांबेभर पाणी आणून देणार, लगेच चहा ठेवा. रात्री उशिरा गेलो आपण, ती माऊली म्हणणार रात्री उशिरा आला, पहिले जेवा, झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर गेलो, एवढं सकाळी लवकर आला. आमच्याकडे न्याहारीची पद्धत आहे, कोणाकडे नाश्त्याची पद्धत आहे, <clears throat> पण आमच्याकडे न्याहारी असते. न्याहारी करा आणि काय असेल ते तुमचं काम करा. आणि गरिबाचे आशीर्वाद हे हृदयापासून आणि मनापासून असतात. श्रीमंत कधी आशीर्वाद देत नसतो, तो मतलबी आणि स्वार्थी असतो. म्हणून जर राजू तुला सेटच बनायचा असेल तर गरिबांचा बन, श्रीमंतांचा नाही बनायचं. एक वेळ तू श्रीमंताला नाही भेट दिलीस तरी काय फरक नाही पडत, पण गरीबाला फक्त फाट्यावरती मारून पुढे जायचं नाही. आता त्याचे जर काय शाप लागले तर आपल्याला त्याच्यापेक्षा दुसरं काय वाईट नाही. गरिबांचाच म्हणून त्याला थोडा सल्ला पण द्यायला पाहिजे ना. 4 वेळेला आमदार आहे, तो पहिल्या वेळेला आहे, अनुभव सांगायला पाहिजे ना. आम्ही पण असेच आमदार नाही झालो. सकाळी 8 वाजता दुकान खोलतो आम्ही, कधी कधी रात्री 2 वाजतात आम्हाला एकही शेवटचा माणूस जाईपर्यंत आम्ही घरातनं बाहेर पडत नाही. त्याचं कारण आम्ही कोणामुळे आहोत? तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं नसतं, कोण भरत शेठ, कोण राजू खरे, कोणी तुम्ही आम्हाला विचारलं असतं, कशाला चरणने आम्हाला इकडे बोलवलं असतं, कशाला आम्ही तुमचा पेनूर गाव पाहिला असता. म्हणून ती आठवण ठेवायची आहे की आम्ही आमदार आहोत ते तुमच्यामुळे, आम्ही नामदार झालोय तुम्ही निवडून दिल्यामुळे. आता आमचं कर्तव्य आम्हाला करायचं आहे की या जनतेच्या मनामनामध्ये प्रत्येक आमदाराने, आता मगाशी उमेश भाऊनी सांगितलंय, आता मला शब्द नाही काय एवढ्या माझ्या महिला बिला भगिनी बसल्या, त्याची तर आई झाक करून टाकली असते आम्ही, लक्षात ठेवा आमच्याकडं. कारण अति तिथं माती ही प्रत्येकाची ठरलेली आहे आणि गर्वाचं घर नेहमी खाली असतं. ज्याला उन्मात आला त्याचा सत्यानाश झाला म्हणून समजायचा. संधी दिली होती ना लोकांनी तुम्हाला 3-3 वेळेला. काय वक्तव्य, काय वागणं, पाटील की ह्या पाटीलक्या ना शिवाजी महाराजांनी चौरंग बनवले होते पाटलांचे त्यावेळेला. ठीक आहे, त्यांचं कर्म त्यांच्याजवळ. आज चांगला दिवस आहे, त्यामुळे वाईट माणसाचं नाव तोंडात घेणं पण बरोबर नाही. आता उमेशने त्याची आई झाक करून टाकले, आम्ही पुढच्या कार्यक्रमाला mohol ला करू.
त्यावेळेला राजांना झाली. तशी आठवण आमच्या राज्यकर्त्यांना होणं गरजेचं आहे की उमेशनी माझ्यासाठी काय केलंय, चरणनी माझ्यासाठी काय केलंय, रमेशनी माझ्यासाठी काय केलंय, आमच्या चिवटेनी काय केलंय, आमच्या बगचोडेने काय केलंय, ह्या आठवणी आम्हाला येणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, हल्ली <clears throat> लोक, आमची संत मंडळी नेहमी सांगत असतात की जन्माला येऊन एकदा तरी पंढरीची आणि आळंदीची वारी करावी असं संत मंडळी सांगतात आणि ते बरोबर आहे. म्हणून तर एवढे वारकरी आषाढीला, कार्तिकीला, माघवारीला, एकादशीला येत असतात. चांगले बाबा, आम्ही लोकांना सांगतो. आता लोक शिर्डीची वारी करायला लागले. शेकडो हजारो कार्यकर्ते मजल दरमजल करत मुंबईतून सगळ्या ठिकाणावरून शिर्डी के साईबाबाकडे पोहोचतात. <clears throat> श्रीमंत लोक तिरुपती बालाजीला जातात, तो लवकर प्रसन्न होतो आणि मोठा लाडू देतो कडक, त्यामुळे तिकडे जातात. दर 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, 2 महिन्यांनी पण जाणारे आहेत. त्याला तसं प्रसाद मिळत असेल म्हणून बिचारा जात असेल. आमच्या महिला भगिनी तुळजाभवानीला जातात, महालक्ष्मीला जातात आणि सिद्धिविनायकला तर रात्री 12च्या अगोदर लाईनीला उभे असतात. संकष्टी चतुर्थीला जा, सगळीकडे जा, तिरुपतीला जा, शिर्डीला जा, तुळजाभवानीला जा, महालक्ष्मीला जा, सिद्धिविनायकाला जा, पंढरपूरला जा आणि आळंदीला जा. पण जन्माला येऊन एकदा तरी माझ्या त्या रायगडावरती या, राजांना तिथं नमस्कार होण्यासाठी, तरच तुम्ही सार्थकी लागाल. म्हणून तुम्हाला आम्ही सांगत आलेलो आहोत. बघा तर खरंच हे आले असतील ते भाग्यवंत आहेत, ज्यांना नसता आला असेल त्यांनी या, तुम्ही पंढरपूरला, आळंदीला सगळ्या देवांना प्रसन्न करा. पण ज्यांच्यामुळे हे सगळ्यांची देव सुरक्षित राहिलेत त्या देवासाठी एकदा या, अशी या मावळ्याची तुम्हाला प्रार्थना आहे, विनंती आहे. आणि जर वेळच भेटला तर राज्याभिषेकाला या. जो राज्याभिषेक आम्ही करतो तिथीप्रमाणे, बघा तर खरं, या तर खरं. 2 दिवस कार्यक्रम करतो. जो दिवस असतो राज्याभिषेकाचा त्याच्या आदला दिवस, दिवस रात्र, दुसऱ्या दिवशी पालखीची मिरवणूक घेऊन शिवाजी महाराजांच्या समाधीकडे, जगदीश्वराला दर्शन, शिवाजी महाराजांच्या समाधी आणि तिथून तोफांची सलामी देऊन कार्यक्रम समाप्त करतो. हजारो लोक येतात, हजारो. आमची वारी येते. आम्ही 4-5 कार्यक्रम चुकवत नाही.
उमेशजी, परवा मी कॅबिनेटच्या मिटिंगला दांडी मारली. 4 तारखेला संभाजी महाराजांचा राज्याभिषेक होता. <clears throat> माझ्या गडावरती राज्याभिषेक आणि मी तिथं जाणं कॅबिनेटला योग्य वाटलं नाही. मी मंत्र्यांना, मुख्यमंत्री सगळ्यांना कळवून टाकलं. दुसरा आमचा येतो पुण्यतिथीचा दिवस. शिवाजी महाराजांचे आज जन्मदिवस झाला, हनुमंत जयंतीचा उत्सव आणि शिवाजी महाराजांची पुण्यतिथी ही एकाच दिवशी येते. रायगडवरती तो आम्ही कार्यक्रम करतो. नंतर मग शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आम्ही तिथीप्रमाणे करतो.